नया वाठोडा येथील विठ्ठल मंदिरात संगीतमय श्रीमद भागवत कथा वाचन पार पडले. या निमित्त काढण्यात आलेल्या भव्य पालखी सोहळ्याने भक्तांच्या डोळ्याचे पारणे फेडले. विठ्ठल विठ्ठल विठ्ठला पांडुरंग विठ्ठला, या पांडुरंगाची शान देवा तुझे देऊळ, सखे चाल पंढरीला जाऊ विठ्ठलाचे दर्शन घेऊ असा नामघोष करीत दिंडी लेझिम टाळ मृदुंगाच्या तालावर वारकरी महिला पुरुष लहान मुले मुली शिरल्या होत्या. या गजराने नया वाठोडा नगरी दुमदुमून गेली होती. काल्याचे कीर्तन आणि महाप्रसादाचा कार्यक्रम पार पाडून हजारो भाविकांनी लाभ घेतला. श्री विठ्ठल मंदिरात दरवर्षीप्रमाणे यावर्षीही दोन मार्च ते नऊ मार्च या कालावधीत संगीतमय श्रीमद भागवत कथा वाचन राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्त परायण श्री नारायणदासजी पडोळे महाराज यांनी केले. विठ्ठल मंदिरातून पालखीच्या मिरवणुकीला सुरुवात झाली. संपूर्ण गावात भ्रमण करून शेवटी विठ्ठल मंदिरात पोहोचली. यावेळी गावकऱ्यांनी संपूर्ण परिसर स्वच्छ करून ठिकठिकाणी रांगोळ्या घालून रस्ते सजविण्यात आले होते. यावेळी श्री शारदा महिला भजनी मंडळाने भारूड, अभंग व विठ्ठलाच्या गजराने प्रेक्षकांना भारावून टाकले. तसेच विठ्ठलाच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दुमदुमून गेला होता. शोभायात्रेत परिसरातील शेकडो नागरिकांनी उत्सुक सहभाग घेतला. शनिवारी दोन मार्च रोजी सकाळी आठ वाजता तीर्थस्थापना माया ठवडी व राजेंद्र ठवडी यांच्या हस्ते करण्यात आली. तसेच नऊ मार्च रोजी हरिभक्त परायण श्री केशवरावजी भोंडे यांच्या अमृतवाणीतून काल्याचे कीर्तन झाले. या कीर्तनाला साथ संगत हार्मोनियम व गायक दादाराव वानखडे, तबलावादक साहेबराव पांडे, सहकार्य सहभाग बाबूराव कोंडे, अशोक कोंडे, फुलावंताबाई ठवडी, गायिका सविता निंभोरकर, राजेंद्र ठवडी यांनी केले. शेवटी महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता झाली. यात हजारो भक्त मंडळींनी महाप्रसादाचा लाभ घेतला. संजय गारपवारसह दत्तराज इंगळे, विदर्भ न्यूज, मोर्शी.